श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. प्रत्येक आईला आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये असं वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं. मग अभ्यास असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्यामुळे आपण खूप प्रयत्नही करत असतो आणि आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये जे प्रभावी उपाय सांगितले जातात तेही आपण करत असतो. आणि काय होतं, कधीतरी ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती ज्यावेळेस ते प्रभावी उपाय आपण करतो त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते नक्कीच आपल्या मुलांना, आपल्या मुलींना मिळत असतात आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असतं. तर असा हा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या मुलांवरनं, मुलींवरनं ही एक वस्तू जी आहे तर ते आपल्याला उतरवून फेकायची आहे, जेणेकरून त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत त्यांना यश मिळेल, सर्व दोष, विघ्न, संकटे, अडचणी दूर होतील. तर असा हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. तर आज आहे एकोणतीस जानेवारी आणि आज आहे मौनी अमावस्या. त्यानंतर एक फेब्रुवारीला असणार आहे गणेश जयंती, याला आपण माघी गणेश जयंती असे म्हणत असतो. तर हे जे काही दोन दिवस आहे या दोन दिवसांमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय जर तुम्ही केला तर मुलांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांना नोकरीमध्ये यश मिळेल, सर्व त्यांचे दुःख, विघ्न, संकटे, अडचणी, नजरदोष, करणी बाधा, वाईट बाधा सर्व संपेल. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांची सेवा आपण का करत असतो? कारण गणेशाची सेवा केल्यामुळे आपल्याला बुद्धीची, ज्ञानाची प्राप्ती होत असते आणि अमावस्या तिथी ही माता लक्ष्मी भगवान विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे हे जे दोन काही पवित्र दिवस आहेत, अमावस्या आणि श्री गणेश जयंती, या दोन दिवसांपैकी तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही आज मौनी अमावस्येला हा उपाय करू शकतात किंवा त्यानंतर आता एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे त्या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर तुम्हाला संध्याकाळी पाच नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते त्यावेळेस त्यावेळेस जे काही पृथ्वी तलावरती सकारात्मक लहरी असतात ना, तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि ज्यावेळेस आपण हे आपल्या ज्योतिषशास्त्रातील, आपल्या वास्तुशास्त्रातील हे उपाय करत असतो त्यावेळेस संपूर्ण जे काही पृथ्वीतलावरती सकारात्मक ऊर्जांचा जो प्रभाव आहे तर तो आपल्या उपायांवरती पडतो आणि त्याचा जो फायदा आहे तो आपल्या मुलांना, आपल्या मुलींना होऊ शकतो. त्यामुळे हा उपाय जो आहे तर तुम्ही करा. आणि हा उतारा आता कशा पद्धतीने आपल्याला तयार करायचा आहे त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक अडचणी आपल्याला येत असतात. मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही, मुलींच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, ते खूप प्रयत्न करत असतात. कधी कधी काय होतं, एखादा मुलगा खूप हुशार असतो पण अचानकच त्याचं अभ्यासातलं लक्ष हे विचलित होतं किंवा मग अभ्यास करून देखील परीक्षेसाठी गेल्यानंतर संपूर्ण जे काही आहे तर ते मुलं विसरून अभ्यास विसरून जात असतात. किंवा मग बघा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर शिक्षणासाठी जातात, पण तरीही त्यांना नोकरी मिळत नाही, पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही. किंवा आता माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणताही संकट येऊ नये, कोणताही विघ्न येऊ नये, त्यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. कधी कधी मुलांना नजरदोषाचा सामना करावा लागतो. मग ही नजर फक्त बाहेरच्यांचीच नाही तर आपल्या घरातील व्यक्तींची देखील लागू शकते. त्यामुळे नजर काढणं देखील खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस मुलांना नजर लागते त्यावेळेस मुलं हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा करत असतात, आई वडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही आणि ह्या सर्व समस्यांना मग आई खूप सामोरे जात असते. त्यासाठीच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये हे प्रभावी उपाय आपल्याला सांगितलेले असतात. हे उपाय जर आपण श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने जर केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. तर आता हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकतात. कोणत्याही प्रकारच्या वयाची मर्यादा नाहीये. तर हा तुम्ही उपाय तुमच्या कितीही वर्षाचा मुलगा असेल, मुलगी असेल त्यांच्यासाठी करू शकतात. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील, नोकरीसाठी असतील तर त्यांच्यावरनं हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याही बद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या मुलांवरती माता लक्ष्मीची भरभरून कृपा होईल. तर काय करायचं आहे आपल्याला, या दोन दिवसांपैकी कधीही संध्याकाळी पाच नंतर हा उतारा जो आहे तर तो तयार करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो ना तर तो गुप्त ठेवत चला. कारण जर आपण इतरांना सांगितलं, बघा लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तर तो आपल्या उपायांवरती होत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी गुपित ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम आता आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या एकत्र करून आपल्याला त्या जाळायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू सांगणार आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करू नका.
आता ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्येच आपल्याला मिळणार आहेत. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ती घ्यायची आहे म्हणजे तुरटी. तुरटी जी असते तर त्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते, त्यामुळे तुम्हाला थोडीशी तुरटी घ्यायची आहे. तुरटी त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि ज्या त्याचबरोबर आपल्याला कडुलिंबाचं जे झाड असतं बघा, तर त्या झाडाचा थोडासा पाला तुम्हाला घ्यायचा आहे. आणि कडुलिंबाच्या झाडाचा पाला घेतल्यामुळे चौसष्ट योगिनींचा जो आशीर्वाद आहे तर तो आपल्याला मिळत असतो, कारण त्यामध्ये साक्षात चौसष्ट योगिनी निवास करत असतात. पहिली वस्तू म्हणजे तुरटी, त्यानंतर खडे मीठ, कडुलिंबाचा झाडाचा थोडासा पाला, पाच ज्या सुकलेल्या लाल मिरच्या असतात तर त्या घ्यायच्या आहे आणि थोडीशी काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. ह्या पाच वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आता ह्या पाच वस्तू एकत्र तुम्हाला करायच्या आहेत. एकत्र केल्यानंतर मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. बसवत असताना पूर्व पश्चिम चेहरा होईल अशा पद्धतीने बसवा. त्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला उतरवायच्या आहे आणि उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा आणि त्यांना यश मिळू दे. त्यानंतर उपाय करत असताना कोणासोबतही बोलायचं नाही. नंतर उत वस्तू पाच वेळेस उतरवल्या की त्यानंतर एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडासा कापूर घ्यायचा आहे. पाच ते सहा वडे कापूरचे घ्यायचे. हा कापूर प्रज्वलित करायचा आणि ह्या सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या कापूरमध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि थोडासा एखादा कागदसुद्धा तुम्ही वरून टाकू शकता, जेणेकरून त्या वस्तू आहेत तर त्या थोड्या थोड्या जळतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या कापूरसोबत तुम्हाला आपल्या मुलांवरून उतरवून जाळून टाकायच्या आहे. या वस्तू जाळल्यामुळे मुलांची सर्व नजर जळून जाते, त्याचबरोबर सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे नष्ट होतात, त्यांच्या अभ्यासात प्रगती होते, त्यांना नोकरीमध्ये यश मिळतं. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल आणि मुलांचे सर्व दोष दूर होतील. त्याचबरोबर जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरून या वस्तू तुम्हाला सात वेळेस किंवा पाच वेळेस उतरवायच्या आहेत आणि त्या त्या कापूरसोबत जाळायच्या आहे. आता तुम्ही जर गावाकडे राहत असाल ना तर चूल मस्त आपण गावाकडे पेटवलेली तर त्यामध्ये ह्या वस्तू तुम्ही जाळू शकता. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण नियमांचं पालन करून आपल्याला आजचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, बघा नक्कीच तुम्हाला त्याचा छान अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.